आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर इथं सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची सुरुवात उद्यापासून होणार आहे. त्यासाठी लागणारी सर्व तयारी पूर्ण झाली असून प्रशासन सज्ज झाले आहे. आपल्या बलिदानातून धर्माचे जपलेले तत्व व मानवतेसाठी धर्माप्रती स्वीकारलेली निष्ठा याचा मूलमंत्र देणारे हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी शताब्दी समारोहानिमित्त नागपूर येथे आयोजित महासत्संगाची जय्यत तयारी पूर्णत्वास आली आहे. सुमारे पाच लाख भाविकांसाठी व्यवस्था असलेल्या या सत्संगाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांसह अनेक मंत्री तसेच मान्यवर उपस्थित राहणार आहेत. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त काल बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनदर्शन या विषयावर विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. नागपूरचे डॉक्टर आंबेडकर आणि बौद्ध तत्त्वज्ञानाचे चिंतक मंगेश दहिवले यांनी या व्याख्यानात आंबेडकर यांच्या जीवनदर्शनाने व्यक्तीची प्रतिष्ठा आणि सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे असे सांगितले. संविधानात असलेली तत्त्वे देशातील प्रत्येक नागरिकाने आत्मसात करून त्यानुसार वागले तर भारतापेक्षा मोठा देश जगात कुठेही असू शकत नाही असे त्यांनी नमूद केले. याप्रसंगी सकाळी आठ वाजता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता भवन परिसरातील डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पार्पण आणि अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमांना शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी आणि वर्धा येथील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागपुरात आज आठ पूर्णांक अंश सेल्सिअस तर गोंदिया येथे आठ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या कमी किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. त्यापाठोपाठ भंडारा दहा अंश, वर्धा दहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर अकोला अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, गडचिरोली येथे अकरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर वाशिम इथं अकरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.